नमस्कार मंडळी, तर कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण एकदम मस्त आणि स्वागत करते आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे वटपौर्णिमा आणि आज वटपौर्णिमा आहे म्हटलं की आज चला ब्लॉगिंग करूया आणि सॉरी ब्लॉग बनवूया. आणि मध्ये मी ब्लॉग टाकलेला की मी ब्लॉगिंग का करत नव्हते, तर त्याचं रिझन तर तुम्हाला तेव्हाच सांगितलं. आणि आजोबा एक्सपायर होऊन दीड महिना होऊन गेला, तर म्हटलं की थोडं थोडं हळूहळू कंटिन्यू करूया, एकदम मी म्हणणार नाही, कारण जसं ठरवते मी तसं होत नाही बोलले तर, त्यामुळं म्हटलं की काही ठरवायचं नाही, तर असंच करायचं. तर माझे केस थोडे फ्रीझी झालं, धुतलं त्याच्यामुळं. आणि आज आहे वटपौर्णिमा आणि म्हटलं की चला व्लॉगिंग करूया. आणि मिस्टर पण तेव्हाच गेले, थोड्याच दिवसांची सुट्टी होती. आणि आता मी आले स्टुडिओवरती, म्हणजे स्टुडिओ म्हणजे एक छोटंसं सेटअप मांडलं आहे मी, जास्त काय केलेलं नाही, फक्त चेअर्स आणि मिरर वगैरे लावलेलं आहे. आणि स्टुडिओ म्हणजे असं जास्त काय असं मोठं स्टुडिओमध्ये काय केलेलं नाही आहे. तर इथं मी क्लासेस पण घेते आणि स्टुडंट आहेत, आता माझे क्लासेस चालूच आहेत. तर नेक्स्ट मंथमध्ये पण घ्यायचा विचार चालू आहे, पण कसं होतं मला मिस्टरांसोबत जायला मग प्रॉब्लेम होतो, तर विचार चालू आहे. जास्त स्टुडंट स्टुडंट असले तर घेणार किंवा नाहीतर मग थोड्या एक पंधरा दिवसानंतर चालू करणार आहे. तर ज्याला कुणाला क्लासेस करायचे आहेत basic to advance makeup course, तर त्याच्यामध्ये एच डी एअरब्रश पण शिकवला जाईल तुम्हाला, एअरब्रश पण त्याच्यामध्ये शिकवला जाईल, हँड ऑन प्रॅक्टिस घेतली जाईल. आणि जोपर्यंत क्लास होते तोपर्यंत प्रोडक्ट्स माझे असतील आणि सगळ्या प्रकारचे मेकअप शिकवणार, सगळ्या मेकअप I आईसचे टाईप्स काय असतील ते सगळे आय आईसचे मेकअप शिकवणार, सगळे हेअर्स वगैरे. मला इन्क्वायरीज येतात, पण त्यांना वाटतं की फक्त मी काय म्हणतात फक्त मेकअप शिकवते, तर तसं नाही आहे. तुमच्या साडी ड्रेप, हेअरस्टाईल आणि मेकअप हे तिन्ही पण तिन्ही पण गोष्टी त्याच्यामध्ये येतील. तर असं समजू नका की फक्त मी मेकअप शिकवते, तर या तिन्ही पण गोष्टी आहेत. तर ज्या कुणाला कोर्स करायचा आहे तर माझ्या इन्स्टाच्या बायोमध्ये मी माझा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे आणि तो मी खाली पण देते, तर त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून एन्क्वायरी करू शकता. आणि आता मी तर आले स्टुडिओवरती आणि वटपौर्णिमा म्हणून म्हटलं की इकडंच रेडी होऊन जाऊया, साडी तर माझी तिकडे आहे. तर आता मी तर मेकअप करून मग घरी जाऊन तिकडे घरी जाऊन मग साडी वगैरे नेसणार आहे, कारण तिकडं तर जिजा काय करून देत नाही. आणि तिकडं मेन म्हणजे मेकअपचं सामान सगळं माझं इथं आहे आणि मला परत आणि सगळं उचलून तिकडं न्या, परत तिकडून इकडं आणा, ते त्यामुळं म्हटलं की जाऊ दे इथंच रेडी होऊन जाऊया तिकडे, फक्त तिकडे जाऊन साडी नेसणार आहे. तर चला वेळ न वाया घालवता मी पटकन रेडी होते, कारण ऑलरेडी लेट झाला आहे मला आणि थोड्या वेळानं निघायचं पण आहे. तर चला मेकअप स्टार्ट करते, मेकअप करते आणि नंतर भेटते, कारण टाईम झाला आहे, ते मेकअप तुम्हाला दाखवेपर्यंत ते वेळ जाणार. नंतर कधी तर मी मेकअपचा पण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन. मी डेलीला कसा मेकअप करते आणि मेन फंक्शनसाठी कशी रेडी होते ते वेगळं वेगळं टाकेन. तर आत्ता रेडी होते लवकर, कारण उशीर झाला आहे आणि मग तुम्हाला भेटते. आणि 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 माझी मेहंदी, मी मेहंदी काढली काल. तर ही मेहंदी ना माझ्या स्टुडंटनी काढले. तर काल क्लाससाठी आल्या होत्या, तर त्या मेहंदी पण शिकतात, तर त्यांना बोललं की काढा मला पण मेहंदी. तर गाईज मेकअप माझा डन आहे आणि सेट व्हायचं आहे अजून. सो तर आणि मेन म्हणजे मम्मीचा फोन आला आहे, माझी बॉडी टॅन झाली आहे पूर्ण उन्हात फिरून फिरून. सो मेकअप छान झाला आहे, पण अशी मी नाही जाऊ शकत बाहेर यार. बायकांना वाटवतं तिकडे एकदम नॅचरल बायका आहे, साध्या साड्या नेसून येतात आणि मी अशी जाणार. पण आवडलं मला, छान झालं, असू दे. आणि हेअरस्टाईलसाठी वेळ नाही आहे गाईज, मेकअपच करत बसलो. मी म्हटलं नॅचरल करायचं, पण नाही झालं नॅचरल माझ्याकडनं. म्हणजे यार असं कधीच करू नका. नवीन फाउंडेशन आलं म्हणून मी आपलं पटकन म्हटलं बघूया कसं दिसतंय कसं. किसन्या कशी दिसत्या मी रेने, मी कशी दिसत्या आता गो?
ए गप रे अंगत.
तुम्ही लाजायला, मी लाजाय पाहिजे की तुम्ही लाजायला लागल्या? जिजा मी कशी दिसत्या तू सांग, कशी दिसते? छान छान. ओ मॅडम आता ग, आता ग. काय ग बाई, काय ग,
आपण डान्स करूया.
कशी दिसते मी, कशी दिसते मी?
डान्स करूया दिस आपण.
हा लाईट गेली तरी बरं मी फोन चार्ज केला.
काय झालं माहितीये का त्या दिवशी?
वायर तोडली, इथले सगळ्या वायर तोडल्या. घंटन शोधायला दोन तास लावलं. मी म्हणते तिला, मम्मी तूच लप ठेवला असणार आहेस, मी टाकणार आहे. घराची अवस्था
दिदे चोरांना हे करून देशील वरच दाखवून ते कट करते.
नाही.
असू दे, काय अडचण नाही.
चोरानो, हे सोन्याचं नाही आहे, त्यामुळे येऊ नका जा. चल आता लवकर, वेळ झालाय. गावलं मम्मीनंच ठेवलेलं बरं का साडीत गुंडाळून, आणि कृष्णाकडं दिलत, कृष्णाकडं दिलत, सगळं घर उलट पालत केलं सगळं. डोक्याला ताप, जायचंच कॅन्सल झालं आमचं.
नाही तुझं.
आज रडाय काय झालं, गावलं की आता.
ए, ती गेली गेली इथनं. मी अरे जा तोंड धुवून ये जा जरा.
मम्मीला सगळ्यांनी बडव. ए नको तोंड धरू धू मम्मी.
बोलाय ना येडे धंदा ब- येडेच काय हं?
शिव्या देऊ नका की, ग बसा की, मला एडिट करायला लागते लय मग. बाई ती आणि चावीसाठी आपल्याला घुमत बसायला लागली तर.
थांब थांब, आता फोन म्हणले करूया. हम्म. थांब.
मी नाही मारली गाठ.
जा इकडे गेल.
निघाले की पहिलं.
फास्ट पळा की.
ए बाकीच्या बायकांचं पण काढ, दंगा करते. सगळ्यांचं काढ कृष्ण.
कसं झालं?
तिथनं घे आता, तिथनं घे, तिथनं घे.
येऊ तर देत सगळी.
अरे आई कुठं आहे कृष्णा?
आता नाही कृष्णा, फोटो काढ साधे.
लिहायला पाहिजे होतं पिंपळाचं झाड आहे म्हणून असं.
पिंपळाचं झाड आहे हा, तर हे वडाचं झाड आहे आणि हे आहे ते पिंपळाचं झाड आहे. इथं बायका पुजतायत, तर हे पिंपळाचं झाड आहे आणि पिंपळाच्या झाडाला बायका पुजतायत तिकडं. आणि हे आहे ते मेन वडाचं झाड आहे. तुला जर काका नको असतील तर तिकडे जा पूजायला.
ए बाई,
उगाच म्हणलं, ज्याला ज्याला ज्याचे नवरे नको आहेत त्यांनी तिकडे,
काकाला सांगेन मी. काय
ज्यांना नवरे नको आहेत त्यांनी तिकडे.
अगं पण ते पिंपळाच आहे, सरळ सरळ दिसतंय.
सरळ पिंपळाच आहे तरी काय बायका तिकडच लागल्यात.
पानं गोल नसते रे पिंपळाची, त्याला हे असते ते.
बायका कुठे पारंब्या असते.
पिंपळाला पण असतात की पानं.
पिंपळा झाडावर भूत बसत नाही.
अगं तिथं कसं झालंय, कट्टा आहे तिथं व्यवस्थित पूजायला येतंय, इथं व्यवस्थित कट्टा नाहीये, काय नाही, अडचण आहे, त्यामुळे बायका सगळ्या तिकडे गेल्या.
अगं तसा विषयच नसतोय ग, पिंपळाचा झाडाचा विषय येत नसतो या, ते वडाचं झाडच असते मानाचं.
मेन हा तेच की मेन ह्या झाडाचा मान आहे, ते बायका तिकडे पूजाय गेल्या.
रुमाल आहे माझी पिशवीत आहे, रुमाल काढा काढा रुमाल काढा. हाय धरता रुमाल. गेली नाही म्हणून बरं झालं, पावणे सहा वाजली यायला.
काय बालू नका, माझा व्हिडिओ चालू आहे, मी एडिट करणार नाही.
टायमिंग होऊन गेलं.
म्हणा ना म्हणा ना म्हणा ना म्हणा. मुंग्या चावल्या काय?
माझी म्हणली किती
जेवायला तुला तुझ्या मम्मीला.
तीस नाही की केलं.
ए, घे, घे.
कोण?
ठीक आहे.
अरे पहिला आईला सोडून ये.
ए, जाड पिशवी नाही
कसं वाटलं गळ्यातलं शोधून, कसं वाटलं?
छान.
काय ग बाय. ए उठ कृष्णा उठ. वडाची पूजा करून आलोय आणि जिजाला झोपवलंय. मी साडी फेडलेली परत आणि साडी अशी नेस कशी तर गुंडाळले, माझ्या लक्षात नव्हतं रील काढायचा. तर आता रील काढतो एक दोन. आणि आता ह्या साडीवरती भरपूर फोटो झालेत, भरपूर म्हणजे भरपूर. आणि ह्या हाताला नाही लावलेलं कारण जेवायला वगैरे येत नाही, पण ह्या हाताला स्टिक ऑन वाले आहेत, करून घेतलेले आहेत, पण स्टिक केलेले आहेत. आणि तर रील करतो आणि झालं. जिजा उठली काय?
मला भास झाला जिजाऊ उठली असं वाटतं मला, पण झोपू दे. आता उपवास धरतात दिवसभर आणि आमच्या इकडे अशी पद्धत आहे, वडपूजन आल्यानंतर वडाची पूजा केल्यानंतर मग घरी येऊन उपवास सोडतात. पोळ्यांचा नैवेद्य वगैरे करतात ना, तर पोळ्या खाऊन उपवास सोडतात. तर हा काय <laughs> उच उठणं झालाय आणि मग राहू दे, मग माझं मीच एकटी रील करते. माझं आज पार्सल पण आलं. हे मी काय मागवलंय मलाच आठवना, काय काय मागवलं मलाच आठवना.